नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर सरसोचा साग. सरसोचे हे पानं घेतलेले आहे मी, हे बघा पाचशे ग्रॅम सरसोचे पानं घेतले आणि अडीचशे ग्रॅम पालक घेतली. तर आता तुम्हाला म्हणजे तुम्ही मेथी टाकायची असेल तर मेथी पण त्याच्यामध्ये टाकू शकता आणि अजून दुसरी पण कोणी भा कोणती जर भाजी तुम्हाला हिरवी पालेभाजी त्याच्यामध्ये शेपू वगैरे टाकायची असेल तर ते पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी पालक अडीचशे ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम सरसोचे पानं घेतले आणि मी माझ्या मुलीकडे आलेली आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे किचन बदललेली आहे. मुलीकडे मी चंद्रपूरला आलेली आहे, तशी मी यवतमाळला असते आणि मुलीकडे येऊन मी इथे हे सरसोचा साग बनवत आहे. तर सगळ्यात आधी मी हे पानं छान धुवून घेतली आणि अशी बारीक बारीक पूर्ण कापून घेतली पालक आणि हे सरसो. तर आपण याला सगळ्यात आधी कुकरमध्ये टाकून घेऊ. आपल्याला छान याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरच्या. कुकरमध्ये छान याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरी पण कोणती हिरवी भाजी ॲड करू शकता, मेथी, शेपू किंवा ते बटवा अशी भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता माझ्याकडे पालक आणि सरसोचेच पानं होते म्हणून मी सरसो आणि पालकच घेतला. मी आधीच धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि कापून घेतलेले आहे. तर आपण याच्यामध्ये पाणी टाकू आणि झाकण लावून आपण कुकरचं याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊ. हे बघा, आपण याच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या. आपले हे पत्ते चांगले शिजले. आता आता आपण याला याच्यामध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये काढून घेतलं थंड पाणी, हे बघा थंड पाणी टाकलं, थंड पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. हे पाणी आपण काढून टाकू सगळं. याला मिक्सरमधून थोडं फिरवून घेऊ, म्हणजे कशी म्हणजे छान अशी सॉफ्ट भाजी तयार होते. म्हणून आपण मिक्सरमध्ये याला फिरवून घेऊ थोडं. हे बघा, आपण याला मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलं थोडं या भाजीला. आता आपण याचा तडका तयार करू. त्याच्यासाठी इथे मी एक कढाई ठेवलेली आहे गॅसवर. हे बघा, त्याच्यामध्ये टाकू आपण तेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. तुपात पण देतात कोणी कोणी फोडणी त्याची, तुपाचा पण तडका तुम्ही देऊ शकता, पण मी इथे तेल टाकत आहे. हे बघा, तेल टाकलं. थोडी टाकू आपण मोहरी, मोहरी टाकली थोडी, थोडं जिरं, जिरं टाकलं. एक चम्मच हळद आणि टमाटर, दोन टमाटर मी इथे कापून घेतले. हे बघा, हे टमाटर टाकू. थोडी टाकू आपण धनिया पावडर दोन चम्मच. तुम्हाला गरम मसाला वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण तसा मी काही टाकत नाही आहे, मला आवडत नाही गरम मसाला याच्यामध्ये, म्हणून मी नाही टाकणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. टमाटर थोडे आपले सॉफ्ट होईपर्यंत आपण याच्यावर थोडं झाकण ठेवून याला चांगलं शिजू देऊ मऊ, म्हणजे टमाटर आपले कसे सॉफ्ट होऊन जातात छान.
आता आपले टमाटे छान झालेले आहे, शिजलेले आहे बघा, छान सॉफ्ट झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे मिक्सरमधून काढलेली भाजी टाकून देऊ. हे बघा, भाजी टाकली. आता इथे मी हे थोडं ज्वारीचं आणि थोडं हे बेसन घेतलेलं आहे आणि थोडं ज्वारीचं पीठ याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे आपण छान मिक्स करून घेऊ. तुम्ही मकाईचं पीठ पण घेऊ शकता. तर माझ्याकडे मकाईचं पीठ नव्हतं म्हणून मी हे पीठ घेतलेलं आहे. हे छान आपण थोडं मिक्स करून घेऊ. हे पीठ घातलं म्हणजे काय होते, आपल्या भाजीला थोडा घट्टपणा येतो आणि चवीला पण छान लागते भाजी. थोडं आपण हे याच्यामध्ये सोडून देऊ पीठ. हे सोडलं. आता हे जे आपलं पाणी आहे कुकरमध्ये ते आपण थोडं ॲड करू याच्यामध्ये. हे भाजीचंच पाणी आहे कुकरमध्ये, आपण भाजी शिजून घेतली कुकरमध्ये ती याच्यामध्ये सोडून देऊ. हे बघा, आणि चांगलं या आता याला आपण पाच मिनिट याला छान शिजवून घेऊ, चांगलं उक उकळू देऊ याला, चांगलं शिजू देऊ पाच मिनिट, कारण आपण याच्यामध्ये थोडं ते पीठ वगैरे घातलेलं आहे तर थोडं शिजू देऊ आपण. हे बघा, पाच मिनिट आपण याला चांगलं शिजू देऊ. झाकण ठेवून देऊ याच्यावर, थोडा वेळ आपण याला शिजू देऊ.
झालेला आहे, भाजी आपली तयार झाली. बघा छान सरसों का साग आपला तयार झाला. आता आपण गॅस बंद करून दिला. हे बघा गॅस बंद करून दिला आपण. आता त्याच्यासाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे, त्याच्यावर टाकायसाठी इथे मी कढाई ठेवली,
आई बाबा कोणाले?
त्याच्यामध्ये टाकू आपण थोडं तेल. तेल थोडं गरम होऊ देऊ. ह्या लसणाच्या पाकळ्या थोडा अर्धा अर्धा लसूण करून घेतला, हे बघा. आणि हे हिरवी मिरची थोडा आपण तडका करून घेऊ. लसूण जेवढा जास्त टाकता येईल याच्यात तेवढा जास्त टाकायचा, कारण लसणाने काय होते माहिती आहे का, लसूण जास्त टाकला खूप छान टेस्ट येते याला, म्हणून लसूण भरपूर टाकायचा. आता आपला तडका तयार होत आहे, तोपर्यंत आपण हा जो साग आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा छान एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण याला. हा मकईच्या भाकरीसोबत किंवा मग बाजरीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागतो. तुम्ही याच्यासोबत बाजरीची भाकर पण बनवू शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर पण खूप सुंदर लागतो हा. हे बघा थोडी कोथिंबीर टाकून देऊ आपण. हे पहा आणि हा जो तडका आहे तो आपण याच्यावरती छान सोडून देऊ.
याच्यावर टाकायचं थोडं बटर, म्हणजे हे हे लोणी आहे मक्खन, ते टाकलं याच्यावरती. खूप छान टेस्ट लागते याची. बघा असा आपला सरसोचा साग छान तयार झाला. हे बघा खूप सुंदर बनलेला आहे आणि चवीला पण एकदम भन्नाट झालेला आहे, खूप छान. हा गरम गरम तुम्ही मकईच्या भाकरीबरोबर किंवा मग ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर पण खूप सुंदर लागतो. करून बघा तुम्ही. मी जशा पद्धतीने केला त्या पद्धतीने, मी असं म्हणजे थोडा साध्या पद्धतीने बनवलेला आहे. तुम्ही बनवून बघा आणि रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.